हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. बाहेर सूर्य अशी उष्णता ओकतोय म्हणून या खोलीमध्ये बसून आणि हा व्हिडिओ करते आहे. <laughs> तर आता मी नुकताच एक अतिशय सुंदर चित्रपट पाहिला. चित्रपटाचं नाव आहे लेथ जोशी. हा चित्रपट मला खूप वर्षांपासून बघायचा होता आणि तो मी सगळीकडे शोधत होते, कुठे ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती येतो का, कुठे मिळतो का. तर शेवटी तो या आठ दिवसांपूर्वी झी टॉकीजला उपलब्ध झालेला आहे आणि म्हणून तो मला बघायला मिळाला, कारण तो टॉकीजला तर पाहायला मिळालाच नाही. आणि मला यंत्र हाच हाच धर्म हे गाणं खूप आवडलं होतं आणि हा चित्रपट काहीतरी वेगळा आहे, वेगळ्या काळामध्ये तुम्हाला घेऊन जातोय. हा चित्रपट आहे ना, हा बघण्याची उत्सुकता ही मला सुरुवातीपासून होती, जेव्हापासून याचं ट्रेलर मी टी व्हीवरती पाहिलं होतं. तर हा चित्रपट आहे मंगेश कुलकर्णी आणि सोनाली कुलकर्णी यांनी बनवलेला. मंगेश कुलकर्णी यांचं लेखन आणि दिग्दर्शन आहे आणि निर्मितीही त्यांचीच आहे. तर हा चित्रपट आहे माणसाचं यंत्राशी असलेलं नातं, माणूस आणि यंत्र याची असणारी ही एक प्रेमकथा आहे. लेथ जोशी. लेथ जोशीमधला विजय हा जो आहे ना, हा मध्यवर्ती भूमिकेमध्ये आहे. यातले आधी मी तुम्हाला ना कॅरेक्टर्स सांगून देते, कारण मला ना नंतर विसरायला होतं सांगताना. तर चित्तरंजन गिरी यांनी काम केलेलं आहे लेथ जोशीचं. अश्विनी गिरी ही त्यांची बायको आहे. ओम भूतकर त्यांचा मुलगा आहे. चला तर मग चित्रपटाविषयी बोलूयात. हं, लेथ जोशी ह्या नावामध्येच हा जो जोशी आहे, तर हा विजय जोशी जो आहे हा लेथ मशीनवरती काम करणारा असा एक कामगार आहे आणि त्या कामगाराचं त्या मशीन प्र वरती असलेलं प्रेम हे सांगणारा हा चित्रपट आहे. आणि अचानक एक दिवशी त्यांना त्या कंपनीमधनं काढून टाकण्यात येतं किंवा ती कंपनी बंद पडण्यात येते आणि मग सगळे कामगार हे वेगवेगळ्या दिशांना निघून जातात आणि इथून चित्रपट सुरू होतो. तर लेथ मशीनवरती काम करणारा हा लेथ जोशी आहे. हा जो जोशी आहे ना, हा विजय जोशी जो आहे तो त्या मशीनशी इतका एकरूप झाला आहे, इतकं तादात्म्य पावलेला आहे की तो आणि मशीन ह्याच्यामध्ये काहीच फरक राहत नाही. आणि मग तो त्या मशीनच्याच विश्वामध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून काम करतो आहे. तो अजिबात काहीही बोलत नाही, अतिशय शांत आहे. बाहेरच्या जगाशी, जगामध्ये काय काय घडामोडी घडतायत हे त्याला माहितीच नाही आहे आणि तो त्याच्याच विश्वामध्ये, त्याचं जे मशीन आहे ते काम, त्या कामामध्येच तो फक्त गुंतलेला आहे. आणि अशा वेळेला जेव्हा त्याच्या हातातून ते काम जातं, मग त्याला आयुष्याचा साक्षात्कार होतो आणि मग आता रिकामा वेळ आहे आणि करायचं काय, नवीन तंत्रज्ञानाशी तो जुळवून घेऊ शकत नाही. अशा वेळेला त्याचा मुलगा आणि बायको, मुलगा कॉम्प्युटरचे कामं करत असतो, दुरुस्तीचे, रिपेअरिंगचे असे कामं करत असतो आणि बायको ऑर्डर्स ज्या असतात स्वयंपाकाबद्दलच्या, तर तो फूड केटरिंग असा तिचा बिझनेस असतो आणि ती ते ऑर्डर्स घेत असते. हे दोघंही जणं त्यांच्या कामामध्ये रमलेले आहेत. हे काळामध्ये जे बदल होत आहेत ते बदल ॲक्सेप्ट करून आणि पुढे चाललेले आहेत. आणि अशा वेळेला लेथ जोशी मात्र तिथेच त्या क्षणामध्ये थांबलेला आहे. त्याच्या लेथ मशीनच्या जे त्याचं काम होतं त्या कामाव्यतिरिक्त तो दुसरं काहीच करू शकत नाही. ना त्याला अगदी साधी गोष्ट म्हणजे त्याला रिमोट बदलता येत नाही, त्याला ते जे घरामध्ये स्वामी समर्थांचे जपाचे म हे मिळायचे ना, छोटे छोटे असे मशीन मिळायचे ना, ते मशीन बंद पडलेलं पण त्याला दुरुस्त करता येत नाही. त्याला कुठलंही असं टेक्निकल दुसरं कुठलंच काम येत नाही. आणि अशा वेळेला तो आता काय करायचं घरात बसून म्हणून तो काम शोधण्यासाठी म्हणून एम I D C एरियामध्ये, फॅक्टऱ्यांच्या एरियामध्ये जातो आणि एका वर्कशॉपमध्ये जातो आणि तिथे काय वेल्डर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे आणि जाऊन तिथे त्याला लक्षात येतं की ते लेथ मशीनवरती जे त्याचं काम करायचं आहे तर ते काम आता खूपच लिमिटेड झालेलं आहे. आणि त्याला पूर्वी म्हणजे आता नवीन मशीन आलेले आहे, नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि अशा वेळेला लेथ मशीनवरती जे दिवसभरामध्ये एक जॉब होत असेल किंवा दोन जॉब होत असतील मॅक्झिमम, तर त्याऐवजी आज दिवसाला सत्तर ऐंशी जॉब ते नवीन टेक्नॉलॉजीचं मशीन कॉम्प्युटराईज आहे सगळं काही आणि ते करतं आहे. आणि अशा वेळेला हा काळाच्या मागे पडलेला आहे आणि तिथे त्याला जर कामच नाही आहे, त्याचं जे मशीनवरचं काम आहे लेथ मशीनवरचं, तर ते काम होऊ शकत नाही आणि कॉम्प्युटर त्या जे नवीन मशीन आहे ते बंद पडतं आणि त्याला तिथलं जे स्क्रॅप आहे ते उचलायला सांगतात, कारण पडेल ते काम असं त्याला सांगतात. आणि तो जेव्हा येऊन बघतो तेव्हा ते जे मशीन दुरुस्त करण्याचं हे आहे, म्हणजे कॉम्प्युटर कॉम्प्युटराईज जे मशीन आहे ते दुरुस्त करण्यासाठी त्याच्या मुलाला तिथे बोलवण्यात येतं. आणि हे बघून आणि जोशी हडबडतो किंवा जोशीला शॉक बसतो आणि तो तणतणत तिथून निघून जातो. आणि त्याची बायको आणि मुलगा हे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करतायत, त्यांचा व्यवसाय जो आहे त्याच्यामध्ये ते पुढे पुढे जात आहेत. आणि अशा वेळेला जोशीला बघण्याशिवाय दुसरं काहीच गत्यंतर नाही. त्याची एक म्हातारी आई आहे जी बसल्या जागेवरती नुसती बडबड बडबड करत असते, जी आंधळी आहे. आंधळी म्हणजे तशी त्या अर्थाने आंधळी नाही, पण तिचं डोळ्याचं मोतीबिंदू वगैरे असं कुठलं तरी ऑपरेशन झालेलं आहे जे की फारसं सक्सेसफुल झालेलं नाही आहे. तर तिचं दुसरं डोळ्याचं ऑपरेशन करण्यासाठी मात्र त्यांच्याकडे सध्या पैसे नाही आहेत, पण ह्यांचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि जोशी हा एकटा पडत चाललेला आहे मनातनं. तो ह्या नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घेऊ शकत नाही आहे. शेवटी काय आहे माहिती आहे का, परिवर्तन हा निसर्ग नियम आहे आणि आज जी टेक्नॉलॉजी आहे ती उद्या जुनी होणार आहे. आणि हा अनुभव त्याच्या मुलाला सुद्धा येतो की तो जे चिपचे कामं करत असतो तर ते चिपचं काम हे मार्केटमध्ये मिळणं त्याची बंद होतं आणि अशा वेळेला तो नवीन काम हुडकून काढतो आणि तो नवीन काम करतो. पण जोशीचं तसं होत नाही, लेथ जोशीचं तसं होत नाही. तो त्याच काळामध्ये आणि त्याच मशीनच्या कामामध्ये अडकलेला आहे आणि तो हा बदल करू शकत नाही आहे. तो त्या स्वतःला बदलायला तयार नाही आहे. तो एका अर्थाने तसा हट्टी आहे आणि त्यामुळे तो स्वतःमध्ये बदल करू शकत नाही आणि तो त्यामुळे तिथे असा थांबलेला आहे, स्टॅटिक झालेला आहे, स्टॅग्नंट झालेला आहे. तर अशा वेळेला या लेथ जोशीच्या आयुष्यामध्ये जे काही बदल होत आहेत, त्याच्या आजूबाजूचं सगळ्यांचं आयुष्य बदलतं आहे. अगदी त्याच्या म्हाताऱ्या आईचं सुद्धा डोळ्याचं ऑपरेशन होतं आहे, तिचं पण स्वामी समर्थांचं जे मशीन आहे ते बिघडलेलं, ते नवीन मशीन येतं आहे, तो मुलगा आणून देतो आहे. बायकोच्या आयुष्यामध्ये नवीन फूड प्रोसेसर येतो आहे, घरामध्ये नॅनो कार येते. पण लेथ जोशी मात्र तिथेच अडकलेला आहे. त्याचं असं एक स्वप्न असतं की ते मशीन आपण विकत घ्यावं, कारण त्याचं त्या मशीनवरती खूप प्रेम आहे, त्या मशीनशिवाय त्याला दुसरं काहीच सुचत नाही. आणि अशा वेळेला तो मुलाकडे तो ते प्रपोजल मांडतो की मला ते मशीन विकत घ्यायचं आहे. तर मुलगा म्हणतो की मशीन पैसे का करणार, काय करणार म्हणे तुम्ही ते घेऊन, आणि आता आजचा काळ इतका पुढे गेलेला आहे, टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे, कोणीही आता ते मशीनवरचे जॉब घेत नाही आणि आज ना उद्या ते सगळं स्क्रॅपमध्ये जाणार आहे, तुम्ही उगाचच ह्याच्यात पैसे गुंतवू नका. म्हणून मुलगा सरळ एका अर्थी त्याला नकार देतो आणि मग तो बँकेमध्ये जातो. बँकवालेसुद्धा बरीच चिकित्सा करतात आणि थोडक्यात बँकेत नाही त्याला लोन मिळणार नसतं. तो त्या मालकांच्या मुलाने आता ती कंपनी ताब्यात घेतलेली असते. त्याचं असं म्हणणं असतं की या मशीनच्या सगळ्या गोंधळामध्ये बरेच दिवस झाले तोटा येतो आहे आणि आम्ही हे सगळे मशीन विकायला काढलेले आहेत. शेवटी तो फोन करतो जुन्या मालकाला आणि मालक त्याला लगेच लेथ जोशी आहे का असं विचारतात. तेव्हा ह्याचा चेहरा बघण्यासारखा असतो, कारण तो इतका तादात्म्य पावलेला आहे, तो इतका एकरूप झालेला आहे, तो अबोल आहे आणि फोन कोणाचा असेल तर मालक बरोबर ओळखतात आणि मग तो मालकांना भेटायला जातो. मालक सांगतात की या भेटायला, मग तो जातो भेटायला आणि तो सांगतो की त्याने तो जॉब प्रिस्टीन करून दिलेलं असतं आणि ते दाखवतो त्यांना आणि मालक म्हणतात आपण काहीतरी करू तुमच्यासाठी आणि म्हणून आणि मग जोशीचा चेहरा खुलतो. पण प्रत्यक्षामध्ये जोशी जेव्हा जायला निघतो तेव्हा ॲम्ब्युलन्स जाताना दिसते, म्हणजे थोडक्यात मालक गेलेले आहे. आणि शेवटचा जो शॉट आहे तो ते मशीन जे आहे, लेथ मशीन जे आहे ते स्क्रॅप म्हणून आणि जातं आहे आणि जोशीचं स्वप्न असंच अपूर्ण राहतं आहे. तर घरी येऊन बघतो तर आई गेलेली आहे, तिचं ऑपरेशन झालेलं आहे, आई गेलेली आहे आणि मग सगळी काही जेवणावळ वगैरे घातली जाते आणि तो खाली जो आईचा कॉट असतो तो खालून आणि वरती जोशी नेतो.
आणि आईचा चष्मा त्याला दिसतो आणि आता जोशी पूर्णपणे जगाच्या दृष्टीने परत एकदा आंधळा झालेला आहे असा त्याचा अर्थ आपण घेऊ शकतो. हा एक आर्ट फिल्म म्हणता येईल. आर्ट फिल्म अशासाठी म्हणता येईल की हे हे जे सगळं आहे ना, हे सगळं संथ गतीने चाललेलं आहे, त्यामुळे हा पिक्चर समजून घ्यावा लागतो. तर मुळामध्ये ह्याच्यात ना हे जे चित्तरंजन गिरी आहे यांचं काम खूपच छान झालेलं आहे. ओम भूतकर तर मला खरंच खूप आवडतो. तो मुलगा अतिशय मस्त काम करतो बरं का, असा एक छान हरहुन्नरी असा मुलगा आहे. चित्तरंजन गिरी यांना खूप कमी संवाद आहेत, पण त्या अबोलपणातनं, डोळ्यांच्या हावभावातनं ते खूप छान बोलतात. मंगेश कुलकर्णी, हां मंगेश कुलकर्णी यांचं दिग्दर्शन खूप छान आहे. चित्तरंजन गिरी हे ते लेथ जोशी वाटतात, इतकं त्यांना ते काम सूट झालेलं आहे. अश्विनी गिरी नेहमीप्रमाणे छान अशी जी आई आहे, जी बडबड करणारी, उत्साही, जिला काहीतरी करण्याची इच्छा आहे अशी आई आहे, ते कामही खूप छान झालेलं आहे अश्विनी गिरीचं. मुळातच हा चित्रपट एक छान जमून आलेला चित्रपट आहे. जर तुम्हाला वेगळं काहीतरी बघायचं असेल, माणूस आणि यंत्र याच्यातलं नातं बघायचं असेल, तुम्हाला जर चांगली ॲक्टिंग बघायची असेल की जे लोकं खरंच म्हणजे ते पात्र नाही आहेत तर ते वास्तव जीवन जगतायत असं जर बघायचं असेल तर हा चित्रपट तुम्ही नक्की बघा. यूट्यूबवरती हा चित्रपट अवेलेबल आहे. मला पण यूट्यूबवरतीच मिळालेला आहे म्हणून मी सांगते आहे. यूट्यूबने बघा किती दारं आपल्याला मनोरंजनाचे असे खुले करून दिलेले आहे. बरोबर, विषय निघाला तर सांगते, मिनल अद्वैतवर या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ पाहायला मिळतात. जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, मागे जाऊन व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज पाहायला मिळतील. कारण मला खूप आवडतं नवनवीन विषयांवरती बोलायला. आज आपण लेथ जोशी या विषयावरती बोललो. माणूस आणि यंत्र याची प्रेमकथा आहे. तर यंत्र हाची धर्म हे गाणं तसं म्हणजे नेटवरतीच अवेलेबल आहे, चित्रपटात ते काही मला दिसलं नाही. असेल तर सांगू शकता तुम्ही कॉमेंट करून. तर हा चित्रपट नक्की बघा, याची मी रिकमेंड करते आहे. तुम्हाला जर चांगलं काहीतरी बघायचं असेल तर नक्की बघा, कारण विचार करायला भाग पाडतो हा चित्रपट. काळानुसार बदलणं हे गरजेचं आहे. मिनल अद्वैत या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.